माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. एक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे. मान्सून पुन्हा सक्रिय होणार. राज्यात आजपासून अठरा जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे ते आता आपण सविस्तर पाहूया. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याचे संकेत मिळत असून यामुळे चिंतित असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. हवामान विभागाने वीस ते पंचवीस जुलै दरम्यान राज्यातील अठरा जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. हवेचा दाब कमी झाल्याने पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले असून सर्वाधिक जोर कोकण आणि विदर्भात राहणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याने विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी असलेले जिल्हे पाहूया. ऑरेंज अलर्ट बावीस आणि तेवीस जुलै रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट पालघर, ठाणे, पुणे घाट, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीसह सर्व जिल्ह्यांमध्ये वीस ते पंचवीस जुलै दरम्यान विविध दिवशी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या उलट मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहून केवळ हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.